शेतकऱ्यांच्या संदर्भात देखील या ठिकाणी विषय आला की तुम्ही अनाऊन्स केले, पैसे मिळाले नाहीत, पैसे दिले नाहीत. तर म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे घोषित केलं होतं, या बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये त्या ठिकाणी दहा हजार कोटी हे इन्फ्रास्ट्रक्चरचे होते, दोन हजार कोटी आपण नरेगातनं देणार होतो आणि बाकी सगळी थेट मदत होती. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मजुरांची वेतनवाढ सल्लागार मंडळाचे कामकाज संथ असून वेतनवाढीच्या मुद्द्यावरती सल्लागार मंडळ शासनाला शिफारस करणार. पंचवीस वर्षामध्ये बावीस हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. यवतमाळ जिल्ह्याचा अग्रक्रम कायम असून त्यापाठोपाठ अमरावतीचा. तीन वर्षांपासून मका दर हे दोन हजारांच्या आसपासच आहे. हमीदराच्या तुलनेमध्ये बाजारातील दरामध्ये तफावत दिसून येते. ट्रम्पचा टॅरिफ तरीसुद्धा निर्यात सुसाट असून उद्योग व्यापाऱ्यांना नोव्हेंबर पावला. निर्यातीमध्ये एकोणीस पॉईंट सदतीस टक्के वाढ झालेली आहे. व्यापारी तूट ही पाच महिन्यांमध्ये निचांकीवरती. मनरेगामधून महात्मा गांधीजीचे नाव का हटवले? प्रियंका गांधी यांचा लोकसभेमध्ये सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदीबद्दल अपशब्द बोलले. लोकसभा राज्यसभेमध्ये गदारोळ झाला. दोन्ही सभागृहाचे कामकाज दुपारपर्यंत तहकूब करण्यात आले. काँग्रेस नेत्यांनी माफी मागावी, भाजप सदस्यांची मागणी आहे. पंतप्रधानांबाबत सत्ताधारी सदस्यांनी केलेले आरोप निराधार आहे, काँग्रेसचा दावा. दिल्लीकरांसाठी धोक्यांची घंटा असून ब्याऐंशी टक्के नागरिकांच्या जवळच्या लोकांना प्रदूषणासंबंधित गंभीर आजार. कडाक्याच्या थंडीमुळे मूर्तिजापूर तालुक्यामध्ये गव्हाचे पीक जोमदार झाले. रब्बी हंगामातील पिकांसाठी थंडी ठरते पोषक, उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. सिरसोली परिसरामध्ये महाडीबीटीवरील पूर्वसंमती रखडली, शेतकरी अडचणीमध्ये सापडले. प्रमुख शेतमालाच्या दरामध्ये चढउतार. सोयाबीन सीडला कमाल पाच हजार एकशे पंच्याहत्तर दर, तर सीडची आवक घटलेली आहे. साधे सोयाबीन स्थिर असून तुरीला प्रति क्विंटल सात हजार पंच्याऐंशी रुपयांचा भाव मिळत आहे. आठ हजार कोटींच्या सिंचन अनुशेषामध्ये बुलढाणा अजूनसुद्धा अडकलेलाच आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवची पस्तीस पॉईंट अकरा टक्क्यांची राज्याची सरासरी गाठायला दोन हजार सत्तावीस वर जाणार. शेतकऱ्यांनो फळांची निर्यात करायची आहे, मग ग्रॅपनेट तसेच मँगोनेटवरती नोंदणी करा. अंतिम मुदतीच्या तारखा जाहीर झालेल्या असून नोंदणीसुद्धा आवश्यक असणार आहे.
वाशिम जिल्ह्यामधील संगणक परिचालकांचे चार महिन्यांचे मानधन रखडलेले असून आर्थिक अडचणींमुळे उधारीवरती चालते संसाराचा गाडा, शासनाने दखल घेण्याची आवश्यकता आहे. रब्बी हंगामामध्ये युरियाची टंचाई भासत असून शेतकऱ्यांची खतासाठी धावपळ सुरू आहे. युरियाची मागणी अधिक असल्यामुळे रिसोड तालुक्यामध्ये युरियाची टंचाई वाढलेली आहे. अल्पावधीमध्येच युरिया संपल्यामुळे समोर येत आहे अडचणी. अतिवृष्टीमुळे नुकसान, पपई उत्पादक संकटामध्ये सापडले. शेलूबाजार परिसरातील चित्र, पिकांची वाढ खुंटून रोगराई वाढलेली आहे. सोया तेलाची आयात अठरा टक्क्यांनी घटलेली असून देशामधील सोयाबीन बाजाराला मिळणार मोठा आधार. साडेतेरा हजार शेतकरी करणार डाळिंब निर्यात. सर्वाधिक नोंदणी सोलापूर जिल्ह्यामध्ये असून इतर राज्यामधून कमी प्रतिसाद मिळत आहे. शक्तीपीठला विरोध कायम असून शेतकऱ्यांचे सुधारित राजपत्रकाकडे लक्ष. कोल्हापूरचा तिढा कायम आहे. गेल्या पाच वर्षामध्ये देशात ऊस उत्पादनामध्ये वाढ झालेली असून केंद्र सरकारचा दावा, विश्वास दिल्याने शेतकरी ऊसाकडे वळाला. शेतकऱ्यांच्या देणगीमधून उभारणार राष्ट्रीय कांदा भवन, कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांच्याकडून माहिती देण्यात आली. खानदेशामध्ये कापूस प्रक्रिया रखडत कापसाची आवक कमी झाली, उद्योजक सुद्धा सावध भूमिकेमध्ये. मालेगाव तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्के रब्बी पिकांच्या पेरण्या पूर्ण झालेल्या असून यंदा तेरा हजार पाचशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावरती रब्बीचे उद्दिष्ट आहे. येवला तालुक्यामध्ये जलजीवन मिशन योजना चौदा गावांमध्ये फेल झालेली असून एक्केचाळीस हजार नागरिक अजूनसुद्धा तहानलेलेच आहे. तेरा कोटी रुपये खर्च होऊन सुद्धा अद्याप पाणी नाही. देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याच्या दरात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कांद्याच्या निर्यातीला मोठी चालना मिळालेली असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहे. तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचा ऑनलाईन कामावरती बहिष्कार. सिन्नरच्या दहा मंडळ तर अठ्ठावन्न ग्राम महसूल अधिकाऱ्यांचा होता आंदोलनामध्ये सहभाग. बारा साखर कारखान्याचा ऊस दर जाहीर होईना. प्रमुख तीन शेतकरी संघटना आता आल्या एकत्र. सतरा साखर कारखाने तीन हजार तर सहा कारखाने अठ्ठावीसशे प्लस. शेतकऱ्यांकडे डीपीसाठी पैसे मागणारा लांबोटीचा कनिष्ठ अभियंता निलंबित करण्यात आला. आमदार राजू खरे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केला होता तांत्रिक प्रश्न. शेतात काम करताना मृत्यू, अपंगत्व आल्यास महाडीबीटीमुळे तात्काळ मदत मिळणार. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा होणार. दिव्यांगांच्या संसाराला शासनाचा आधार. विवाह प्रोत्साहन योजनेमध्ये वाढीव अनुदान मिळणार. दोन लाख सत्तर हजार रुपये दिव्यांग दिव्यांग विवाहितासाठी अनुदान मिळणार. उजनी लाभ क्षेत्रामधील केळीला जी आय मानांकन द्या. विशिष्ट चव, जास्त दिवस टिकण्याची क्षमता ही केळीची खास वैशिष्ट्य आहे. शेतकरी संघटनांची एकजूट, कारखानदारांवरती दबाव वाढला. ऊस दराचे पेच तीन हजार पहिल्या हप्त्यासाठी युटोपियन शुगरवरती शेतकऱ्यांचा एल्गार. मोदी आवास योजनेला खीळ पडलेली असून दोन वर्षांपासून नवीन उद्दिष्टच नाही. ओबीसी प्रवर्गामधील घरकुल लाभार्थ्यांचा होतोय हिरामोड.
घरामध्ये आता गोडधोड होणार, रेशनवरती पुन्हा साखर मिळणार. अंत्योदय कार्डधारकांना पुन्हा स्वस्त साखरेचा पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला. घरकुलाचे स्वप्न अधांतरीच, मुदत वाढून सुद्धा बीड जिल्ह्यातील एक हजार दोनशे त्र्याण्णव घरांचे काम सुरूच नाही. शेतकऱ्यांचे अर्ज महाडीबीटी पोर्टलवरून पोकरा पोर्टलवर करण्यात आले स्थलांतरित. पूर्वसंमती व प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्यांसाठी हा हा बदल. आता तलाठ्याचा सही शिक्का कशाला, पंधरा रुपयांमध्येच डिजिटल सातबारा निघणार. शेतकऱ्यांच्या प्रत्येक तक्रारीची महसूल विभागाकडून तीस दिवसांच्या आत घेतली जाणार दखल. जुलैच्या धान्याला मुदतवाढीचे जॅमर, रेशनचे धान्य सहा महिन्यांपासून स्थिती मात्र जैसे थे, एक महिन्याचे धान्य अडकले. बॉयलरच्या धुराने परिसर काळाभोर होतोय. डोंगरकडा जवळा बाजार परिसरातील स्थिती असून पिकांच्या वाढीवरती सुद्धा होतोय मोठा परिणाम. योजनाच निराधार झालेल्या असून जालना जिल्ह्यामध्ये समितीची स्थापनाच होत नाही. एक वर्षापासून निराधार योजनेच्या समित्याच नाहीत. पैसे भरून पिकांचा विमा काढला, भरपाईचा रुपयासुद्धा नाही मिळाला. निकष बदलल्याने मोठा फटका बसतोय. सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याने खरीपाच्या अतोनात नुकसान झाले. हरभऱ्याच्या भाजीला आले अच्छे दिन, शंभर रुपये दराने होऊ लागली विक्री. धाराशिव जिल्ह्यामध्ये बारदाना आला, खरेदीचा मार्ग मात्र मोकळा झाला. सत्तर गाठी बारदाना उपलब्ध असून खरेदी सुरू करण्यात आली. धरण क्षेत्रामधील अतिक्रमणधारकांना जलसंपदा विभागाने बजावली नोटीस. येलदरी धरण परिसर सात दिवसांचा दिला अल्टिमेट. रहिवाशांची आता चिंता वाढली. कपाशीवर लाल्या, तुरीवरती अळी तर हरभऱ्यावरती मररोग. कृषी विभागाकडून उपाययोजनांची गरज असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे. पाथरी तालुक्यामधील मनरेगाची कामे ठप्प असून मजूर रोजगाराच्या प्रतीक्षेमध्ये गट विकास अधिकाऱ्यांच्या आंदोलनाचा परिणाम होतोय. नाफेडला मिळणार सोयाबीनच, उडीद मुगाचा दाना सुद्धा नाही. अठरा हजार आठशे छप्पन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. अमरावती विभागामध्ये एक्क्याऐंशी हजार आठशे छप्पन शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली. सीसीआय खरेदीला हेक्टरी तेवीस पॉईंट अडुसष्ट क्विंटलची मर्यादा देण्यात आली. कृषी आयुक्तांचे सुधारित निर्देश देण्यात आलेले असून यापूर्वी होती जिल्हानिहाय वेगवेगळी खरेदी मर्यादा. अमरावती जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांची चाळीस पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयांची मदत ई केवायसीने रखडलेली असून ई केवायसी अभावी मदतीस विलंब होतोय. तात्काळ प्रक्रिया करण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. कालवा रस्त्यांचे हाल झाले बेहाल, शेतकऱ्यांनी शेतामध्ये पोहोचायचे तरी कसे? पेंच प्रकल्प विभागाचे दुर्लक्ष, शेतकरी मात्र त्रस्त झाले. प्रत्यक्ष मोका पाहणी करण्याची मागणी केली जाते. कसे होणार शेतातील सोलर पॅनल बंद? कंपनी लक्ष देईना, शेतकरी मेटाकुटीला आला. सिंचनासाठी पाण्याची गरज असून रब्बी पिकांना मोठा फटका बसतोय.
सावरगाव परिसरामध्ये अखेर उन्हाळी धान हंगामाचे झाले सिंचन नियोजन. मर्यादित पाणीसाठ्यामुळे धान पिकासाठी मर्यादित क्षेत्रामध्ये सिंचन होते. शासनाने हिरावला भूमिहीनांचा स्वाभिमान. अनुदान तोडके मिळत असून खरेदीसाठी जमीन मिळेनात. दहा वर्षामध्ये एकाला सुद्धा लाभ नाही. कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान व स्वावलंबीकरण योजना. मालेवाडा परिसरातील शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. व्यापाऱ्यांना धान विक्री केली जाते, खरेदी केंद्र सुरू होणार तरी कधी? दरवर्षीच होतो विलंब. धान विक्रीसाठी नोंदणीची मुदत संपली. हजारो शेतकरी प्रतीक्षेमध्ये. एक लाख नऊ हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आठ लाख पंचावन्न हजार क्विंटल धान खरेदी करण्यात आली. मागील वर्षी विमा उतरवणारे शेतकरी यंदा गेले तरी कुठे? सरकारने योजना मागे घेता सव्वा लाख शेतकऱ्यांची विम्याकडे पाठ झाली. एकतीस डिसेंबरनंतर सुद्धा मुदतवाढ होण्याचा धोका निर्माण. कापसावरील आयात शुल्क निर्णयाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. कापूस उत्पादकांचे सर्वाधिक नुकसान होतंय. वीज तुटवड्यामुळे रब्बीचा पीक पेरा थांबला. एक लाख हेक्टरवरती हरभरा, एक्केचाळीस हजार हेक्टरवर गहू. स्वस्त धान्य दुकानामधील गव्हाचा कोटा वाढला. आता मिळणार एकवीस किलो गहू आणि चौदा किलो तांदूळ. वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांची नासाडी होते. बळीराजाच्या चिंतेमध्ये भर पडलेली असून उपाययोजना करण्याची वन विभागाकडे मागणी केली जाते. जळगाव जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे पंचवीस गावांना शुद्ध पाणी पुरवठ्यामुळे मिळाले ग्रीन कार्ड, चौतीस गावांना येलो कार्ड, तर दूषित जलस्रोतांच्या संख्येमध्ये घट झाली. जळगाव जिल्ह्यामध्ये रब्बीच्या नव्वद टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून आतापर्यंत दोन पॉईंट अठ्ठेचाळीस लाख हेक्टरवरती पेरणी पूर्ण झाली. प्रकल्पांमध्ये मुबलक पाणीसाठा. विद्यार्थी कापूस वेचणीच्या कामाला लागलेले असून शिक्षणाचा झालाय खेळखंडोबा. मजूर टंचाईचा परिणाम होतोय. शिरपूर तालुक्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती रोडावली. तीन महिने उलटून सुद्धा पाचोऱ्यामध्ये पूरग्रस्त मदतीपासून वंचितच आहे प्रशासनाची अनास्था. सोळा सप्टेंबरला अजिंठा डोंगरामधील मुसळधार पावसाने उडाला होता हाहाकार. दोन लाख शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेच नाही. ॲग्रिस्टेक बंधनकारक असून आठ पॉईंट अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांची नोंदणी. हरभरा पिकावरती मररोगाचा प्रादुर्भाव. शेतकऱ्यांसमोर नवीन संकट. कृषी विभागाचे होते दुर्लक्ष. मार्गदर्शनाची गरज. कांद्यांच्या रोपांची लागवड न करता थेट पेरणीचा यशस्वी प्रयोग करण्यात आला. अहमदपूर परिसरामध्ये प्रगतशील शेतकरी विश्वनाथ हेगणे यांनी शोधली नवी वाट. पीएम किसान योजनेपासून नऊशे पन्नास शेतकरी वंचित असून कन्नड तहसील प्रशासनाचा गलिथान कारभार शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. कालवा दुरुस्तीच्या अकरा कोटींच्या कामांवरती प्रश्नचिन्ह. शेतकऱ्यांचा संताप. तक्रारीनंतर चौकशी सुरू करण्यात आली. कारवाईची सुद्धा मागणी केली गेली. खडीफाटा येथे पाच तास रास्ता रोको आंदोलन. ऊस उत्पादकांना पहिला हप्ता हा तीन हजार रुपयांचा द्या. जिल्हाधिकाऱ्यांसमोर चर्चेचे आश्वासन करण्यात आले. महाविस्तार ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यास उदासीनता. औंढा नागनाथ तालुक्यातील चित्र. कृषी विभागाच्या प्रयत्नाला यश येईना.
तळा तालुक्यातील सामूहिक शेतीला शेतकऱ्यांचे प्राधान्य मिळत असून शेतकऱ्यांना कळाले महत्त्व. एकत्र शेतीमुळे उत्पादन खर्चामध्ये होते मोठी बचत. शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये सडतोय, शेतकरी धाय मोकळून रडतोय, भाव वधारत नसल्यामुळे चिंता व्यक्त. ठोक व्यापाऱ्यास मिळतोय किलोला दोन रुपयांचा भाव. जायगावला उभे राहणार राष्ट्रीय कांदा भवन, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक भारत दिघोडे यांच्याकडून घोषणा. लाडक्या बहिणींना ई केवायसीमधील चूक आता दुरुस्त करता येणार. अंगणवाडी सेविका ई केवायसीसाठी येणार घरोघरी, संगणकीय प्रणालीमध्ये सुधारणा. म्हाडाच्या खाडीपट्ट्यामध्ये शेती क्षेत्राला उतरती कळा. अनेक वर्षे संकटाची मालिका सुरूच असून रासायनिक सांडपाण्यामुळे शेतीवरती विपरीत परिणाम होतोय. जमीन खरडून गेली तर आता चिंता नको. शासनाकडून सोलापूर जिल्ह्याला मिळाले अठ्ठावन्न कोटी रुपये. बियाण्यांसाठी सहाशे बावन्न पॉईंट सात कोटी रुपये वितरित करण्यात आले. रत्नागिरीतील मासेमारी मोजते अखेरची घटका. रापण नौका बंद होण्याच्या मार्गावरती, स्थानिकांवरती मासळी चढ्या दराने घेण्याची वेळ आली. बागायत शेतजमिनी दाखवल्या जिरायती. अक्कलकोट नळदुर्ग महामार्ग प्रकरण नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. महिलांना उद्योगामध्ये बळ देण्यासाठी आई योजना, पंधरा लाख रुपयांपर्यंत शासनाकडून मिळणार बिनव्याजी कर्ज. जागतिक बँक निधीमधून कोल्हापूर सांगलीचे पूरनियंत्रण, मुख्यमंत्री यांच्याकडून ग्वाही. पुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.